दंडवत दंडवत
हॉल उघडा, हॉल.
झाली
हो, हे याला हां.
थांबून जायलो, थांबून जायलो. कुठं गेली मग रूम?
हं? हां, समोर दाबा करायला.
वैशाली सांगा ना. मेन गेट आहे त्याचा. तिकडून पाठीमागं. तिकडून समोर बोर्ड आहे ते.
हां.
दंडवत प्रणाम. माझं नाव राजेंद्र पुसदेकर. मी श्री क्षेत्र वडनेर भुजंग येथील पुजारी. अ, मी या ठिकाणी अ, जे पूर्ण संपूर्ण भारतामधून जे यात्रेकरू किंवा भक्त भक्त येतात त्यांची निवासाची, भोजनाची उत्तम व्यवस्था व्हावी आणि या ठिकाणी तशा प्रकारची अशी व्यवस्था नव्हती. त्या दृष्टिकोनातून एक छोटा संकल्प म्हणून मी या ठिकाणी भोपे समाज पुजारी सेवाश्रम चालू केलेला आहे. आमचे अ, या आश्रमामध्ये अ, राहण्याकरता स्वतंत्र खोली, अ, त्याचप्रमाणे स भक्तांकरता राहण्याकरता स्वतंत्र अशा प्रकारचे हॉल, त्याचप्रमाणे संपूर्ण स्वयंपाकाची भांडी आणि जे काही अ, आपल्या पूजा अर्चाकरता जे काही मार्गदर्शन लागते ते योग्य प्रकारचं मार्गदर्शन आमच्या आश्रमामध्ये केलं जाते. आणि जे पूर्ण सद्भक्त जे बाहेर गावाहून येतात त्यांच्या राहण्याची उत्तम व्यवस्था आ आमच्या आश्रमामध्ये आम्ही नाममात्र सेवा शुल्क घेऊन घेतो. जो मेंटेनन्स चार्ज आहे त्या मेंटेनन्स चार्जप्रमाणे आम्ही आमचं हा पुढील जो सेवाश्रम आहे तो चालवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. तरी तमाम भारत भारतातील महानुभाव सांप्रदायिक सद्भक्तांनी आमच्या अवश्य एक वेळा आमच्या सेवाश्रमाला भेट देऊन आम्हाला योग्य ते सहकार्य करावे आणि आमच्या या सुविधाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो. दंडवत प्रणाम. आमच्या या सेवाश्रमाकरता जे निधी संकलन आहे ते आम्ही आमच्या म्हणजे स्वकष्टातूनच, स्वप्रयत्नातून आणि स्वनिधीतून हा आश्रम उभा केलेला आहे. या आश्रमाकरता कोणत्याही प्रकारचं शासकीय अनुदान किंवा कोणत्याही भक्ताकडून कोणत्याही प्रकारचं वर्गणी स्वरूपात द्रव्यदान न घेता आम्ही आमच्या स्व कष्टाने हा सेवाश्रम चालू केलेला आहे. आणि हे जनतेच्या सेवेकरता लोकार्पण म्हणून आम्ही हे सर्व सोयींनी युक्त अशा प्रकारचा सेवाश्रम चालू करून लोकांच्या सुविधा व्हावी हा यात एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. तरी सर्व सद्भक्तांनी पुनश्च एक वेळा आमच्या या तीर्थक्षेत्र वडनेर भुजंग या पवित्र स्थानी भेट देऊन आणि ज्याप्रमाणे आमच्या इथल्या लीळेमध्ये चक्रधर स्वामींनी दोन सापाची झुंज सोडवली, म्हणजे वैरत्व या ठिकाणी संपवलं, अशा प्रकारचं वैरत्व तुम्ही आमच्या स्थानाला भेट देऊन आणि आमच्या आश्रमाला भेट देऊन एक वेळा अवश्य लाभ घ्यावा ही सर्वांना सद्भक्तांना माझ्या सेवाश्रमातर्फे मी सर्वांना विनंती करतो.
हाँ धनराज, बोला. हाँ, हो गया, खाना वाना हो गया. हाँ, चालूच है. <laughs> प्रत्येक साल.
आणि पुनश्च सर्व
एवरी साल.
भक्तजनांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
हो.
उघडा ते ते उघडा. लावून आहे का?
लाईट
हं. तिथे कटत होतं मी अर्धवट होतं ते हे आडवं येत होतं ना.
हम्म. बस तेवढे भांडे.
टाकतो चॅनलवर टाकतो ना मी हे सगळं.
हम्म. निसर्गरम्य वातावरण आहे.
या थोडंसं राहिलं.
हं, हं.
परिसर जे
हं, हं.